आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शिक्षण आयुक्तालयाच्या एका महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातला आहे. हे पत्र आहे 6/9/2024. हे पत्र शिक्षण विभागाशी संबंधित सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक आणि योजना जिल्हा परिषद सर्व यांना पाठविलेले हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 2 राबविण्याबाबत. या अनुषंगाने काय सूचना आहेत त्यात आपण जाणून घेऊया. विषयांकित प्रकरणी संदर्भ क्रमांक 1 वरील शासन निर्णयान्वये सन 2024-2025 मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमांसह राबविण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. या कार्यालयाच्या संदर्भ क्रमांक 2 व 3 वरील पत्रान्वये याबाबतच्या सविस्तर सूचना व शाळांनी माहिती भरणे व विविध स्तरांवरील मूल्यांकन यासाठी वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले आहे. सदर अभियानांतर्गत सद्यस्थिती शाळा स्तरावर माहिती भरण्यासाठी वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले होते. तथापि याबाबत अनेक वेळा सूचना देऊनही अद्यापही शाळांकडून माहिती भरून ती अंतिम केलेली नाही. त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. सदर अभियानात भाग घेणाऱ्या ज्या शाळांनी आपली माहिती अपूर्ण भरलेली असेल त्या सर्व शाळांची माहिती राज्य स्तरावरून 6/9/2024 रोजी आहे त्या स्थितीत अंतिम करण्यात येणार आहे. यानंतर या शाळांच्या माहितीमध्ये कोणताही बदल करता येणार नाही व सदरची शाळा मूल्यांकनासाठी केंद्र प्रमुख यांच्या लॉग इनला पाठवण्यात येईल याची नोंद घ्यावी. या अभियानात शाळांचा मागील वर्षी सन 2023-24 मध्ये प्राप्त झालेला क्रमांक किंवा त्यापेक्षा निम्न क्रमांकासाठी या वर्षीच्या अभियानात विचार केला जाणार नाही. या वर्षीच्या मूल्यांकनात मागील वर्षातील स्तरांपेक्षा क्रमांक वरच्या स्तरावरील क्रमांक मिळवण्यास या वर्षीच्या निकषाप्रमाणे शाळा पात्र होत असल्यास त्या क्रमांकास शाळा पात्र असतील. मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचं सुधारित वेळापत्रक हे अंतिम आहे. शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याची दिनांक हा 6/9/2024 असेल.
प्रत्येक स्तरावरील मूल्यांकनाचा अंतिम दिनांक हा पुढीलप्रमाणे राहील. केंद्र स्तर, तालुका स्तर, मनपा अथवा जिल्हा स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तराचा मूल्यांकनाचा अंतिम दिनांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. वरील सुधारित वेळापत्रक हे अंतिम असून यापुढे कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. तरी उक्त सूचना व सुधारित वेळापत्रकानुसार सर्व शाळांची वेळेत माहिती भरली जाईल व प्रत्येक स्तरावर शाळांचे योग्य पद्धतीने मूल्यांकन केले जाईल या दृष्टीने कार्यवाही करण्याची दक्षता घ्यावी, असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 2 या अनुषंगाने ही माहिती अत्यंत महत्त्वाची अशी आहे. सदर माहिती आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.